नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोयना कॉलनी खून प्रकरणाचा दोन तासात छडा, एलसीबीच्या कारवाईत चौघे आरोपी व तीन अल्पवयीन बालक ताब्यात. गांधीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या कोयना कॉलनीत पाच जुलै रोजी रात्री झालेल्या खुनाचा प्रकरणाचा अवघ्या दोन तासात छडा लावत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने चार आरोपी व तीन विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेतले. मृत आशुतोष सुनील आवळे राहणार कोयना कॉलनीत मित्रांजवळ मोबाईलवर गेम खेळत असल्याने करण डांगे व इतर मित्रांसोबत आला. त्यावेळी दारूच्या नशेत असलेल्या आशुतोषने करणच्या आईवडिलांबद्दल अश्लील भाषा वापरून शिवीगाळी केली. त्यामुळे संतप्त झालेल्या करण डांगे वयवर्ष अठरा, शंकर बनसोडे वयवर्ष एकोणीस, राजू काळोखे वयवर्ष वीस, शुभम कांबळे वयवर्ष एकोणीस व तीन अल्पवयीन मित्रांनी मिळून त्याला दगड व लाकडी बॅटने जबर मारहाण केली. त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर प्रेत पंचगंगा नदीकाठी नेऊन फेकून देण्यात आले. ही घटना गंभीर स्वरूपाची असल्याने कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी तात्काळ पोलीस स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या तपासाचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे यांच्या नेतृत्वाखाली चार पथकांची तपास सुरू केला. गुप्त बातमीदाराच्या माहितीनंतर करण डांगेला गांधीनगर परिसरातून ताब्यात ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर इतर आरोपींच्या शोधासाठी पथकाने वेगाने हालचाली सुरू केल्या. शंकर बनसोडे व राजू काळोखे हे दोघे कराडला पळून जाण्याच्या तयारीत असताना पकडले गेले. तसेच शुभम कांबळे व इतर तीन अल्पवयीन बालकांना गांधीनगर कावळा नाका परिसरातून ताब्यात घेण्यात आले. सर्व आरोपींना पुढील चौकशीसाठी गांधीनगर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Ravindra Kalamkar, P S I Santosh Gawale व त्यांच्या पथकाने अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, योगेश गोस्वामी, प्रदीप पाटील, राजू कांबळे, शिवानंद मठपती, विशाल कराडे, संतोष बर्गे, अमित मर्दाने, अरविंद पाटील यांनी केली.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.